शिरोळच्या विजयसिंहनगरमधील जनता दारू दुकानाविरोधात आक्रमक, पंचायत समितीवर काढला मोर्चा. शिरोळ येथील विजयसिंहनगरमध्ये दारूचे दुकान सुरू करून या विभागाचे सामाजिक स्वास्थ्य बिघडवण्याचा चाललेला प्रयत्न खपवून घेणार नाही, दारू दुकानाला परवानगी नाकारा अशा घोषणा देत विजयसिंहनगरमधील जनतेने शिरोळ पंचायत समितीवर मोर्चा काढला. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने महिला आणि तरुण सहभागी झाले होते. शिरोळ येथील दीपक अण्णासो जाधव आणि श्रीकांत तुकाराम जाधव यांची गट नंबर एकशे तेवीस मधील देशी दु देशी दारूचे दुकान विजयसिंहनगरमधील ग्रामपंचायत मिळकत नंबर अडुसष्ट ब्याण्णव येथे स्थलांतरित करावायचे होते. त्यांना एक मे रोजी ग्रामसभेचा ठरावही देण्यात आला होता. मात्र विजयसिंहनगरमधील जनतेने या विरोधात आंदोलनाच्या माध्यमातून आवाज उठवला. मंगळवारी महिला आणि युवक मोठ्या संख्येने विजयसिंहनगरमधून मोर्चेने शिरोळ पंचायत समितीसमोर दाखल झाले. दारूचे दुकान विजयसिंहनगरमध्ये नको अशी आरोळी महिलांनी दिली. शिरोळ पंचायत समितीसमोर महिला आणि युवकांनी ठाण मांडले, दारू दुकान सुरू होणार नाही याबाबतचा ठराव मिळाल्याशिवाय पंचायत समितीसमोरून हटणार नाही अशी भूमिका आंदोलकांनी घेतली. त्यानंतर शिरोळ ग्रामपंचायतीमध्ये तातडीची बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये दारू दुकान स्थलांतरणाला देण्यात आलेला ना हरकत दाखला रद्द करण्यात आल्याचा ठराव करण्यात आला. ठरावाची प्रत आंदोलकांना देण्यात आली. त्यानंतर या आंदोलनाची सांगता करण्यात आली. दारूविरोधी आंदोलनाला यश आल्याच्या भावना यावेळी आंदोलकांनी व्यक्त केल्या. महानकार्य न्यूजसाठी शिरोळहून ऋषिकेश बावचे.
पोलीस प्रशासनाला आणि पंचायत समितीच्या प्रशासनाला माझं एक निवेदन आहे. आज आम्हाला याचा निर्णय झाल्याशिवाय आज आम्ही इथून उठणार नाही अशी आमची भूमिका आहे. ग्रामपंचायतीने जर यापूर्वी या दुकानाला जर परवाना किंवा ना हरकत दाखला दिलेला असेल तर तो त्यांनी आम्हाला द्यावा. त्याचबरोबर आज ग्रामपंचायतीची मासिक सभा सुद्धा ग्रामपंचायत शिरोळमध्ये सुरू आहे आणि आम्ही इथं बसलोय तोपर्यंत त्यांनी तिथं हा मागचा ठराव रद्द करून इथून पुढे कधीही त्या भागात दुसरा दुसरा विषय, आता विजयसिंह नगरमधल्या.
ठराव पाठवते आम्ही सात दिवसाच्या मुदत पाठवतो.